नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. आजच्या हवामान स्थितीबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सातत्याने बंगालच्या उपसागरावरील लो प्रेशर सिस्टीम विकसित होण्यापासून तर तिच्या प्रभावापर्यंत आपण तिच्यावर लक्ष ठेवून आहोत. तर मित्रांनो, पंचवीस तारखेला निर्माण झालेली या लो प्रेशर सिस्टीमने बऱ्यापैकी सव्वीस तारखेपासून राज्यावर आपला परिणाम दाखवायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, काल सत्तावीस आणि आज अठ्ठावीस दोन दिवस राज्यावर या प्रणालीचा प्रभाव राहणार आहे. आज अठ्ठावीसला सुद्धा मोठ्या प्रमाणावर या प्रणालीचा प्रभाव हा पश्चिम भागात राहणार आहे. विशेषतः घाटावर या प्रणालीचा प्रभाव हा राहणार आहे. त्यामध्ये नाशिक विभाग आहे, पुणे विभाग आहे, या विभागात या प्रणालीचा प्रभाव आज अठ्ठावीस तारखेला मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. त्यामुळे भीमा नदी असेल, गोदावरी नदी असेल, या नद्यांना पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. हा एक अंदाज लक्षात घ्या. मित्रांनो, उद्या एकोणतीस तारीख एकोणतीस तारखेपासून या प्रणालीचा प्रभाव राज्यावरील काही अंशी म्हणण्यापेक्षा बहुतांश ठिकाणी कमी होत आहे. ही प्रणाली पश्चिमेकडे सरकत आहे. तीस तारखेला ती गुजरातपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे बऱ्यापैकी राज्यावरील जे पावसाळी वातावरण आहे ते उद्या एकोणतीस तारखेपासूनच कमी होत आहे आणि हा अंदाज शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे. मित्रांनो, एकोणतीस तारीख ते साधारणतः बारा तारखेपर्यंत बऱ्यापैकी राज्यात कमी अधिक प्रमाणात पावसामध्ये उघडीप राहील. काही अपवाद वगळता पाच आणि सहा तारखेला राज्यामध्ये पुन्हा थोड्याशा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज चालू होतील, परंतु फार मोठा पाऊस राज्यावर सध्या नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या कापणीला या कालखंडात वेग येणार आहे. हा एक अंदाज झाला. आणि मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की ज्या पद्धतीने दक्षिण पश्चिम मान्सून हा वेगाने आला, अगदी त्याच पद्धतीने दक्षिण पश्चिम मान्सून वेगाने निघून जात आहे. त्यामुळे त्याचा फायदा निश्चित शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, एकाच वेळी तीन ऑक्टोबरपासून परत एकदा दक्षिण पश्चिम मान्सूनची माघारी फिरण्याची प्रक्रिया सुरू होईल. तर पंधरा ऑक्टोबरपर्यंत दक्षिण पश्चिमचे जे कोरडे वारे आहेत हे साधारणतः दक्षिणेकडे चौदा अंश उत्तर अक्षवृत्तादरम्यान पोहोचणार आहेत. म्हणजे महाराष्ट्र क्रॉस करून हे पंधरा ऑक्टोबरच्या आसपास खाली आंध्र ते कर्नाटकपर्यंत जाण्याची शक्यता आहे, जाणार आहे. हा महाराष्ट्रासाठी दिलासादायक अंदाज आहे. सातत्याने मान्सून हा दीर्घकाळ महाराष्ट्रात राहू शकतो असे मॉडेलकडून संकेत येत असतानाच अगदी दोन दिवसापूर्वी हा आलेला अंदाज शेतकऱ्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, आपण सांगितलेलं आहे की हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आहे. निसर्ग ला चॅलेंज नाही, निसर्गातून काही होऊ शकतं. संपूर्ण मॉलेट मॉडेलचे अंदाजसुद्धा अगदी दोन दिवसात बदललेले आहे. मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्या आणि आपल्या शेती पिकांची कामे वेळेत पूर्ण करा. ज्या पद्धतीने मित्रांनो दरवर्षी दक्षिण पश्चिम मान्सून माघारी फिरण्याची तारीख आणि ईशान्य मान्सून तारीख ही समान असते, परंतु यावर्षी त्यामध्ये तफावत होण्याची शक्यता आहे. ईशान्य मान्सून थोडासा उशिरा फिरू शकतो हा एक अंदाज तयार झालेला आहे. आणि ईशान्य मान्सून कालखंडात बंगालच्या उपसागरामध्ये पहिले चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यतासुद्धा कायम आहे. हे चक्रीवादळ ट्रॅक कसा असेल, काय असेल यावर आपण नंतर सविस्तर व्हिडिओ बनवू. धन्यवाद.